नमस्कार, मी डॉक्टर अजहर सय्यद, साई सेवा क्लिनिक, ऍडव्हान्स आयुर्वेद आणि chiropractic therapy centre, Savedi, Ahmednagar येथे आपलं क्लिनिक आहे. गेल्या दीड ते दोन महिन्या अगोदर आपल्याकडे एक पेशंट आले होते. पेशंटला L three, L four, L five, त्याचप्रमाणे सर्वायकलमध्ये सी फोर, सी फाईव्ह आणि सी सिक्स, थोरॅसिकमध्ये टी फोर, टी फाईव्ह या तिन्ही व्हर्टिब्राजमध्ये, तिन्ही टाईपच्या व्हर्टिब्राजमध्ये म्हणजे सर्वायकल, थोरॅसिक, लंबार या तिन्ही व्हर्टिब्राजमध्ये स्लिप डिस्क आणि नर्व कम्प्रेशनचा त्रास होत होता. त्याचप्रमाणे सायटिकाचा त्रास होत होता. हा त्रास गेल्या तीन वर्षापेक्षा जास्त अधिक असून अं, त्यांना ज्यावेळेस लक्षणे हे जास्त उद्भवायला लागली त्यावेळेस ते पेशंट आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आले होते. तर आज आपण जी ट्रीटमेंट त्यांना दिली आतापर्यंत, त्या ट्रीटमेंटमध्ये पेशंटला किती रिलीफ झालाय किंवा पेशंटचा प्रतिसाद काय आहे, आज आपण पेशंटकडून जाणून घेऊयात. नमस्ते काकू, काय त्रास होत होता तुम्हाला?
नमस्कार. मला कमरेचा त्रास आहे आणि मांड्याचा त्रास होत होता. उठण्या बसण्याला सुद्धा त्रास होत होता आणि म्हणजे इझिली असं बसलं खाली तर उठता येत नव्हतं आणि चालताना सुद्धा मांड्या दुखत होत्या.
बर बर म्हणजे बॅक पेन पण होत होतं, गुडघे पण दुखत होते, अं, त्याचबरोबर कमरेला पण त्रास होत होता, चालायला त्रास होत होता.
चालल्या बॅक पेन पण, हा हा. कमरेला पण त्रास होता, चालायला त्रास होता, प्रवास करू शकत नव्हती मी.
बर बर एकदा बसल्यानंतर उठायला काही त्रास, मांडी घालून बसून त्रा- त्रास?
उठायला उठायला त्रास होत होता, त्रास होत होता.
बर
कंटिन्यू मी बसू नाही शकत होती, कंटिन्यू उभी नाही राहू शकत होती.
बर
असं म्हणजे बा- झोपला झोपल्यानंतर बी त्रास व्हायचा असं.
ओके. तुमचं वय किती काकू?
माझं फिफ्टी सिक्स.
फिफ्टी सिक्स वय आहे. ठीक आहे. जुना काही आजार तुम्हाला बीपी, शुगर काही त्रास होत होता?
बीपी आहे फक्त, बाकी काही नाही.
ठीक आहे. आणि हा त्रास जो तुमचा कमरेचा त्रास, मणक्याचा त्रास, हा कधीपासून त्रास होत होता तुम्हाला?
पाच सहा वर्ष झालं जवळपास, पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्ष झाले. बर
आणि न त्याच्यानंतर मग अं, मी होमिओपॅथी वगैरे घेत होती, तर त्यांना काय गोळ्या वगैरे घेत होती तोपर्यंत माझा आजार बरा वाटत होता.
बर
गोळ्या वगैरे संपल्या, परत अजून जसा लक्ष व्हायचं.
म्हणजे जोपर्यंत आपण ट्रीटमेंट घेत होतो तोपर्यंतच बरं वाटत होतं आणि ट्रीटमेंट बंद केली की त्रास परत चालू होत होता.
हा हा, बरं वाटत होतं. आता बंद केली की परत त्रास चालू होता.
बर
मध्यंतरी आमच्या घरात लग्न झालं. लग्नाच्या नंतर खूप मा- माझं म्हणजे एक्झर्शन वाढलं, प्रवास वाढला, हे वाढला, त्याच्यामुळं मग अं, अधिकच झालं ते आजार, म्हणजे खूप झाला.
अच्छा, हो. ओके.
मग त्याच्यामुळं मग मी अं, आता तुमच्या
अच्छा. आपल्याकडे आपलं कसं कळालं होतं तुम्हाला, म्हणजे आपल्या सेंटर बद्दल कसं कळालं होतं? ऑनलाईन कळालं होतं की कोणाच्या सांगण्यावरून?
मी ऑनलाईन ऑनलाईन सर्च केलं.
ऑनलाईन बघितलं होतं.
ऑनलाईन तुम्हाला गाईड करतो.
ठीक आहे. आपल्या ट्रीटमेंटला किती वेळ झाला? आता आपण इथे ट्रीटमेंट घेतो त्याला किती वेळ झाला असेल?
आता काय चार आहे, आता पाचवं सेशन आहे.
पाचवं सेशन. आजचं जे सेशन होतं ते पाचवं सेशन होतं, म्हणजे जवळपास दीड महिना आपल्या ट्रीटमेंटला झालाय.
आजचं पाचवं. हा हा.
ठीक आहे. या दीड महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवलाय का?
दीड महिन्यामध्ये मला जवळपास सत्तर ऐंशी टक्के आराम आलेला आहे, आराम पडला.
बर म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला रिलीफ भेटला आहे.
रिलीफ भेटला.
आता चालाय फिरायला काही त्रास?
काही नाही त्रास होत. आता
बरं, तुम्हाला ट्रॅव्हलिंगला काही त्रास होतोय सध्या?
नाही नाही, बिलकुल नाही. मी आत्ता नेमकंच ट्रॅव्हलिंग करून आलेली आहे, तर मला बिलकुल काहीही त्रास नाही जाणवला.
बर. बर, टॉयलेटला बसायला किंवा मांडी घालून बसायला काही त्रास?
नाही नाही नाही, काहीच नाही त्रास.
बर, आता सध्या अं, क्वचित काही त्रास राहिला असेल तर कोणता त्रास राहिलाय सध्या? म्हणजे कमरेला काही त्रास राहिला आहे का आता सध्या?
नाही, आता आता तरी मला वाटत नाही की आता काही आवश्यकता आहे.
गुडघ्यांना काही त्रास?
नाही, गुडघ्यांना सुद्धा काहीच नाही.
जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला बरं वाटतं.
आराम आला. हं.
तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होता पहिले?
हा, ऍसिडिटीचा होता, तो पण थोडा आता कमी झाला.
बरं.
तो पण साठ सत्तर टक्के कमी झाला.
ओके, म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम पण तुमची आता चांगली झाली.
ते पण आता सुधारली.
ओके, म्हणजे जवळपास दीड ते दोन महिन्यांमध्ये तुम्ही जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के बरे झाले आहात, है ना?
बरे झाले.
आपल्या अजून दोन ते तीन सेशन्स बाकी आहेत.
बाकी आहे.
या दोन ते तीन सेशन मध्ये तुम्हाला कम्प्लिटली हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिलीफ देण्याचं काम आमचं. ठीक आहे, ठीक आहे, मग त्याच्यामुळे काही काळजी करू नका. पेशंटला हा त्रास होता, पेशंटला कमरेला त्रास होत होता, मानेला त्रास होत होता, अं, गुडघ्यांना त्रास होत होता, चालायला त्रास होत होता. ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे आले त्यावेळेस पेशंटला चेक केला असता सर्वायकल, थोरॅसिक, लंबार या तिन्ही व्हर्टिब्राज मध्ये पेशंटला स्लिप डिस्क आणि नर्व कंप्रेशनचा त्रास होत होता. आपण अशा पेशंटवर कायरोप्रॅक्टिक थेरपी केली, व्हायब्रेशन थेरपी केली, काही वेळ कपिंग थेरपी केली, या बरेच प्रकारचे थेरपीज करून आपण पेशंटला आतापर्यंत ट्रीट करण्याचा प्रयत्न केलाय. आणि अं, या सगळ्या थेरपीज करून पेशंटला जवळपास आज सेव्हन्टी टू एटी पर्सेंट पेशंटला रिलीफ आहे. अं, आमच्या ट्रीटमेंटने तुम्ही खुश आहात?
आ, हो, मी खुश आहे.
<laughs> आपले पेशंट ट्रीटमेंटने खुश आहे, यातच आमचं समाधान आहे. अं, आमचे जे पेशंट आहेत अशा पेशंटला काही सल्ला देण्याचा, तुमची काही सल्ला द्यायचा असेल तर तुम्हाला?
ज्या पेशंटना हा त्रास आहे त्यांनी आवर्जून इथे यावं आणि ट्रीटमेंट.
ज्या पेशंटना सर्जरी सांगितली आहे, मोता तुम्हाला सर्जरी सांगितली होती, हा, तर तुमची सर्जरी आता अवॉइड केली आपण.
हम्म, हम्म. हा हा हा, मला पण सर्जरी सांगितली होती, पण काहीच गरजच नाही आता.
ठीक आहे. तर ज्या पेशंटला असा त्रास आहे किंवा स्पाईनचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, अशा पेशंटनी एकदा नक्की भेट द्यावी. धन्यवाद. Thank you.